श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार शनिवारी चुकूनही या सतरा गोष्टी करू नये, नाहीतर भोगावे लागतात भयंकर परिणाम. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत गरुड पुराणातील त्या सतरा गोष्टी ज्या शनिवारी चुकूनही करू नये. यामागचं शास्त्र, अध्यात्म आणि यामध्ये दडलेलं गूढ तुम्हाला निश्चित आश्चर्यचकित करेल. व्हिडिओमध्ये पुढे जाऊन पाहूया काही अद्भुत उपाय, तोडगे आणि एक अशी सत्यकथा जी तुमचं जीवन बदलू शकते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम श शनिचराय नमः लिहायला विसरू नका. चला तर मग आरंभ करूया शनीच्या गूढ गोष्टींचा. गरुड पुराणानुसार शनिवारी चुकूनही करू नये अशा सतरा गोष्टी. एक. लोखंडाची खरेदी विक्री टाळा. शनिदेवांचे प्रमुख धातू म्हणजे लोखंड. शनिवार हा त्यांचा दिवस. त्या दिवशी लोखंडाची खरेदी विक्री केल्यास अनावश्यक संकट, कोर्ट कचेरीचे प्रसंग आणि मानसिक अशांतता वाढते. ज्याप्रमाणे एखाद्या यंत्राला चुकीचे भाग जोडल्यास त्यांचे संतुलन बिघडते, तसाच परिणाम आपल्या ग्रहबळावर होतो. दोन. तीळ तेल विकत घेणे विकणे टाळा. तिळाचे तेल हे शनिदेवांना प्रिय आहे. मात्र शनिवारच्या दिवशी ते खरेदी केल्यास शनीचा प्रभाव कमी होण्याऐवजी उलट अनिष्ट परिणाम होतो. या दिवशी तेलाचे दान करणे योग्य, पण विकत घेणे नाही. तीन. दाढी आणि केस कापणे टाळा. शनिवारला शरीरात स्थिरता असते. दाढी, केस किंवा नख कापल्यास शरीराची ऊर्जात्मक संतुलन ढासळते. गरुड पुराण म्हणतंय की यामुळे आयुष्याची घट होते. चार. नवीन कामांची सुरुवात नको. शनिवार म्हणजे विश्रांती व कर्माचे परिपाक. नव्या सुरुवातीसाठी शुभ दिवस नाही. घर बांधणी, व्यवसाय, व्यवहार याची सुरुवात शनिवारी केल्यास अडचणी वाढतात. पाच. घरात भांडण टाळा, विशेषतः वृद्धांशी. वृद्ध व्यक्ती हे घरातील पितृ समान असतात. त्यांच्यावर राग काढणं म्हणजे आपल्या पितृदेवांचा अपमान. शनिवारी हे केल्यास शनीचा कोप वाढतो. उदाहरणार्थ, एक व्यक्तीने वृद्ध आजोबांशी वाद केल्यानंतर त्याच्या आयुष्यात आर्थिक संकट आली, नोकरी गेली आणि मानसिक त्रास वाढला. सहा. झाडं तोडू नये. शनिवारी झाडांची फांदी तोडणे, वेली छाटणे, त्यामुळे पितर नाराज होतात. विशेषतः पिंपळ, वड किंवा औषधी वनस्पतीचा छळ केल्यास शनिदेव नाराज होतात आणि शनिदोष वाढतो. सात. काळ्या रंगाचे कपडे न घ्यावेत, फेकू नये. काळा रंग शनीशी संबंधित असतो. शनिवारला फेकल्यास तुमच्यावरील संरक्षण कवच नष्ट होतं. काळे कपडे दान केले तरी ते विधीपूर्वक करावं लागतो. आठ. अन्न वाया घालू नका. शनिदेव गरिबांचा रक्षक. अन्नाची नासाडी म्हणजे देवाचा अपमान. शनिवारच्या दिवशी जेवण पानात टाकणे किंवा अन्न फेकणे हे मोठे पातक ठरते. नऊ. वाईट विचार, कटकारस्थाने आणि अपशब्द वापरणे टाळा. शनिवारी वाईट विचार, कुणाच्या विरोधात कट करणे किंवा द्वेषाने बोलणे शनी दोषाला आमंत्रण देण्यासारखे आहे. दहा. आंघोळ न करणे. शनिवारी सकाळी आंघोळ केल्याने शरीरातून दोष बाहेर जातात. मात्र आंघोळ न केल्यास रोग, चिंता आणि मानसिक अडथळे वाढतात. अकरा. नख कापू नयेत. नख म्हणजे शरीरातील सूक्ष्म ऊर्जेचं केंद्र. शनिवारी ती छाटल्यास आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. गरुड पुराणानुसार नख कापणं आयुष्यातील यश रोखतं. बारा. दिवा विझवू नका. शनिवारी संध्याकाळी घरात दिवा विझवणं म्हणजे अंधाराला आमंत्रण. घरात लक्ष्मी टिकावी असेल तर दीप कायम प्रज्वलित ठेवा. तेरा. दारू, मांसाहार, जुगार टाळा. या तिन्ही गोष्टी शनिवारी केल्यास पापग्रह जागृत होतो. शनिदेव रुष्ट होतात आणि नैतिक अधःपतन सुरू होतं. चौदा. अकारण बाहेर पडू नये. शनिवारी रात्री उगाचच भटकंती, पार्टी, मजा करण्यास शास्त्रात मनाई आहे. ही वेळ साधनेसाठी, विचारासाठी आहे. पंधरा. गरिबांची थट्टा नका करू. शनी गरिबांचे संरक्षक. त्यांच्या दुर्बलतेचा उपहास केल्यास शनी आपल्या जीवनातील बलस्थानच छाटतो. उदाहरणार्थ, एखादी गोष्ट अचानक बिघडते, अपयश येते. सोळा. शनिदेवाचा मजाक उडवू नका. काही लोक शनिवारी शनीची पूजा करताना देखील गोंधळ घालतात, पण हे देव नाहीत, ते कर्माचे न्यायाधीश आहेत. मजाक केली तर दंड ठरलेलाच आहे. सतरा. कर्मच्युत होऊ नका. कोणत्याही दिवशी पाप कर्म करू नये, पण शनिवारी तर बिलकुलच नाही. शनिवारी चुकीचं कर्म केल्यास त्याचा विपरीत परिणाम शतपटीने जास्त होतो.
गरुड पुराणातील शनिवारचे म्हणजेच शनिदेवांशी संबंधित दहा अद्भुत, रहस्यमय आणि अत्यंत प्रभावी उपाय, जे फारच कमी लोकांना माहीत आहे. हे उपाय केवळ भक्तीवर आधारित नसून त्यामागे गूढ कर्मसिद्ध, पितृऋण, ग्रहशांती आणि आध्यात्मिक उन्नती यांचा गहन संबंध आहे. हे सर्व उपाय विस्तारित माहिती, कसे करावेत आणि त्याचे फायदे. एक. काळ्या तिळांचे अभिषेक आणि अग्नीत समर्पण. शनिवारी काळ्या तिळांनी शनिदेवाच्या पिंडीवर किंवा मूर्तीवर अभिषेक करावा आणि नंतर थोडे तीळ अग्नीत समर्पित करावे. गूढ अर्थ: तीळ हे शनीला प्रिय असून ते पापक्षालनासाठी वापरले जातात. अग्नीत अर्पण केल्याने कर्माचे जळण दर्शवतो. फायदा: पितृदोष, अकस्मात मृत्यू आणि पूर्वजांचे अपकार दूर होतात. दोन. निळ्या फुलांनी केलेली गुप्तपूजा. शनिदेवाला शनिवारी निळ्या अपराजिता किंवा नीलकमल अर्पण करावं. गूढ अर्थ: निळा रंग म्हणजे शनीच्या आध्यात्मिक कंपन. विशेषतः नीळ कमळ हे खूप दुर्मिळ आणि प्रभावी मानले जाते. फायदा: मानसिक संतुलन, आध्यात्मिक उन्नती, ग्रहबाधा नष्ट होतो. तीन. उंटाला गूळ चणा खाऊ घालणे. उपाय: शनिवारी एखाद्या उंटाला गूळ व चणा खाऊ घालावा. गूढ अर्थ: उंट हा शनीचा वाहन मानला जातो आणि गूळ चणा म्हणजे सौम्यता व स्थैर्य. फायदा: आर्थिक अडचणी, न्यायालयीन प्रकरण आणि नोकरीतील संकटे दूर होतात. चार. पिंपळाच्या झाडाला काळ्या दोऱ्याने सात फेरे मारणे. उपाय: शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला काळा दोरा घेऊन सात फेरे मारावेत व शनिस्तोत्र म्हणावे. गूढ अर्थ: पिंपळ हे शनी व पितरांचे अधिष्ठान मानले जाते. काळा दोरा कर्मबंधन तोडतो. फायदा: ग्रहबाधा, पूर्वजांचे दोष आणि घरातील अडथळे नाहीसे होतात. पाच. लंगड्या व्यक्तीला चप्पल दान करणे. उपाय: शनिवारी एखाद्या अपंग, विशेषतः चालण्यात अडचण असलेल्या व्यक्तीला नवी चप्पल दान करावी. गूढ अर्थ: शनी हा लंगड्या चालीन दर्शवतो. त्याच्या सेवेत चप्पल दान केल्यास त्याचा राग शमतो. फायदा: कोर्ट कचेरी, प्रवासात अडथळे व वाहनयोगात सुधारणा. सहा. काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी. उपाय: शनिवारी तेल लावलेली पोळी किंवा भाकर काळ्या कुत्र्याला खाऊ घालावी. गूढ अर्थ: काळा कुत्रा यम, शनी आणि भैरव यांचं रूप.
त्याचं पोषण म्हणजे दोष निवारण. फायदा: अज्ञात शत्रू, काळी शक्ती आणि भूतबाधा दूर होतो. सात. लोखंडी सुई पाण्यात प्रवाहित करणे. उपाय: शनिवारी संध्याकाळी एखादी लोखंडी सुई नदीत, विहिरीत किंवा वाहत्या पाण्यात टाकावी. गूढ अर्थ: लोखंड शनीचे धातू आहे. पाण्यात सोडल्यास कर्मबंधन विसर्जित होतात. फायदा: व्यवसायातील अडचणी, उत्पन्नातील अडथळे दूर होतात. आठ. सात नवे काळे उडदाचे दाणे मंत्रोच्चारासह वाहणे. उपाय: शनिवारी शनी स्तोत्र म्हणत काळे सात उडदाचे दाणे डोक्यावरून फिरून शनी मंदिरात अर्पण करावे. गूढ अर्थ: उडीद शनीच्या ग्रहशक्तीला आव्हान करते. मंत्रोच्चारातून कंपन मुक्त होतो. फायदा: मानसिक अशांती, झोपेतील भय, ग्रहणयोग प्रभाव कमी होतो. नऊ. पितरांसाठी तेल तीळ तर्पण विधी. उपाय: शनिवारी काळ्या तिळांनी पितरांना तर्पण करावे. ओम पितृभ्य नमः म्हणा. गूढ अर्थ: शनी आणि पितर यांचे अदृश्य संबंध आहे. दोघांचं समाधान पितृऋण संपतो. फायदा: कर्जातून मुक्ती, संतानबाधा दूर होते, पूर्वज कृपा मिळते. दहा. भंगार लोखंड किंवा काळं वस्त्र शनिवारी दान करणे. उपाय: शनिवारी एखाद्या गरजू व्यक्तीला भंगार लोखंड, काळं वस्त्र किंवा काळी छत्री दान करावे. गूढ अर्थ: लोखंड, काळं वस्त्र शनीचे प्रतिनिधी. त्यांचं दान म्हणजे राग शम शमवणं. फायदा: शनी साडेसाती ढय्या, कुंडलीतील शनी दोष यावर प्रभावी उपाय.
गरुड पुराण सांगते की श शनी सेवते भक्ता स दुःख न पाशती, म्हणजे जो शनिदेवाची भक्ती करतो तो दुःख पाहत नाही. काशीनगरातील वृद्ध ब्राह्मण आणि शनिदेवाची कृपा. काशी नगरी गंगेच्या किनारी वसलेली एक पवित्र, तपस्वी आणि अध्यात्माने भरलेली नगर. या नगरात एक वृद्ध ब्राह्मण राहत होता. शांत स्वभावाचा, रोज सकाळी सूर्योदयापूर्वी उठणारा, गंगेच्या पाण्यात स्नान करून नित्यपूजा करणारा. पण एक गोष्ट त्याने अखेरच्या श्वासापर्यंत सोडली नव्हती आणि ती म्हणजे प्रत्येक शनिवारी शनिदेवाची पूजा. तो शनिवारी काळं वस्त्र परिधान करी, काळं तीळ अर्पण करी, शनी स्तोत्र म्हणे आणि गरीब व अपंगांना अन्न दान करत असे. त्याचा एकच विश्वास होता, शनी हे कर्माचे न्यायाधीश आहेत. आपण फक्त भक्तीने झुकलो तर ते क्रोधाविना कृपा करतात. वृद्धाच्या या श्रद्धेला त्याचा तरुण मुलगा फारसं महत्त्व देत नसे. शिक्षित, आधुनिक विचारांचा, विज्ञानावर श्रद्धा ठेवणारा मुलगा एके दिवशी वैतागून वडिलांना म्हणाला, बाबा, हे सगळं धोतांड आहे. दर शनिवारचं हे पूजापाठ, काळे कपडे, तीळ, अन्नदान यातून काय मिळालंय तुम्हाला? मी बघतोय तुमच्या जीवनात काही मोठं घडलं नाही. ना पैसा, ना प्रतिष्ठा. मग का करताय हे सगळं? वृद्ध फक्त एक मंद हसू हसले. डोळ्यातून काहीसं अतींद्रिय तेज दिसलं. त्यांनी फक्त एवढंच उत्तर दिलं, बाळा, आपल्याकडं जो न्याय करतो तो उशीर करतो, पण अन्याय नाही करत. मुलगा हसला, पण काही महिन्यांतच जीवनाने त्याला भलतं उत्तर दिलं. त्या मुलाला एक मोठा अपघात अपघाताला सामोरे जावे लागलं. त्याच्या कंपनीत मोठं नुकसान झालं. सर्व पैसे गेले, मित्रांनी पाठ फिरवली. त्याच्या आरोग्यावर परिणाम झाला. एक विचित्र आजार शरीरात घर करून बसला. वैद्यांनाही सम समजेनासा झाला. वैद्याचे उपचार चालू असताना एक वृद्ध साधा साधूने त्याला बघितलं. ते त्याच्यावर शांत नजरेनं पाहत म्हणाले, तू वडिलांच्या फक्त श्रद्धेचा नाही तर कर्मफळाचा, साक्षात न्यायाधीशाचा अपमान केला आहेस. ज्यांच्या कृपेने संकटं टळतात त्यांच्यावरच तू शंका घेतलीस. तो मुलगा सुन्न झाला. आजारी शरीर आणि कोसळलेलं मन घेऊन तो घरी परतला. वडील तसंच शनिवारी पूजा करत होते, अगदी पूर्वीसारखं. तेव्हा मुलगा वडिलांच्या पाया पडला. डोळ्यातून पाणी होतं आणि ओठांवर पश्चाताप. बाबा, मला माफ करा. मी तुमच्या श्रद्धेचा अपमान केला. पण आता मला वाटतंय माझं जीवनातच या श्रद्धेशिवाय अधुरं आहे. त्या दिवसापासून तो पुन्हा वडिलांच्या चरणी बसू लागला. शनिवारी तो स्वतः काळं वस्त्र घालू लागला. गरिबांना अन्न दान करू लागला. वडिलांसोबत पूजा करताना त्याच्या मनात शांतता यायला लागली आणि हळूहळू त्याच्या आजारात सुधारणा झाली. त्याला पुन्हा एक नव्या प्रकल्पासाठी गुंतवणूकदार भेटला. त्याचं बंद पडलेलं व्यवसाय पुन्हा उभं राहिलं आणि त्याच्या जीवनात शांतता, समाधान आणि श्रद्धेचं नवचैतन्य जागं झालं. या कथेतून एक गूढ पण ठाम संदेश मिळतो. कर्म करत राहा, श्रद्धा सोडू नका. वृद्धांचा अनुभव हे पुस्तक नसतो, पण तो आयुष्याचा उत्तम पाठ आहे. आणि शनिदेव ते रागीट वाटले तरी खरं तर ते सर्वात मोठे रक्षणकर्ते असतात, जे फक्त कर्मावर न्याय करतात. त्यांच्या कृपेचं मोल वडिलांसारखं असतं, शांत पण अपरिहार्य. फक्त आपल्याला कर्माची आठवण करून देतात. शनिदेव हे केवळ भयाचे नव्हे, तर न्यायाचे, कृपेचे आणि कर्माचे दैवत आहे. त्यांनी दिलेले दंड केवळ शिस्तीचा मार्ग दाखवतात आणि त्यांनी दिलेली कृपा आयुष्याचं कल्याण घडवते. गरुड पुराणातील हे गूढ उपाय केवळ उपाय नाही,
ते एक आंतरिक प्रवास आहे जे आपल्याला शुद्ध, सुसंस्कारित आणि शांत जीवनाकडे घेऊन जातात. म्हणून शनीपासून घाबरू नका, त्यांच्यावर विश्वास ठेवा, कारण ज्यांचं कर्म पवित्र असतं त्यांच्या पाठीशी साक्षात शनिदेव उभे राहतात. आपण सर्वांनी एकत्र येऊन हा अध्यात्माचा दिवा दीप जळत ठेवूया आणि आपल्या पिढ्यांना शुद्धतेची, श्रद्धेची आणि शांतीची ज्योत देऊया. गरुड पुराणातील या उपायांमधून आपण केवळ संकटांपासून वाचत नाही, तर आपल्या आत्म्यालाही शुद्ध करू शकतो. शनिदेव म्हणजे दैवी न्यायाचा आधारस्तंभ, जो आपल्या कृतीच्या प्रतिफळात कधीही पक्षपात करत नाही. म्हणूनच प्रत्येक शनिवारी फक्त एक उपाय तरी निष्ठेने करा, कारण शनीची कृपा एकदा लाभली तर आयुष्य बदलायला वेळ लागत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाचंही जीवन शनीच्या कृपेने उजळू शकेल. पुनश्च शनिदेव रुष्ट होतात तेव्हा आयुष्य थांबतं, पण प्रसन्न झाले की आयुष्य उचलून घेतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय शनिदेव.